स्वामी वर्षाराणी रमेश शिंदे, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष. आज दादा फॉर्म भरायचं कारण असं की जर वाखरी झेडपी गटाच्या अंतर्गत जे 14 गाव आहे त्या गावाच्या अंतर्गत पाहिलं तर मूलभूत सुविधा, रस्ते, वीज, पाणी यासारख्या, आरोग्य यासारख्या बहुतांश सुविधा अशा आहेत की काही प्रमाणात रखडले गेले आहेत, काही प्रमाणात ते पोहोचले गेले नाहीत. तर त्या पोहोचवण्यासाठी त्यासाठी ह्या जिल्हा परिषद याच्यामध्ये मी फॉर्म भरलेला आहे.
केंद्र सरकारची जी आहे हर घर जल योजना, त्या बाबतीत ही लोकांच्या बऱ्याच समस्या आहेत, प्रत्येक ग्रामपंचायत समस्या आहे, त्या बाबतीत तुम्ही काय कार्य करणार?
नक्कीच वाखरीमध्ये सुद्धा हर घर ही योजना काही गोष्टी पूर्णत्वास आलेली नाही आहे, तर ते काम कशा पद्धतीनं पूर्णत्वास नेता येईल, सर्वसामान्य वाड्या वस्तीच्या कुटुंबावरती हर घर जल हर नळ ही योजना कशा पद्धतीनं पोहोचवता येईल त्यासाठीच झेडपीमध्ये जायचं आहे. कारण की एका पदावर आपण काम करत असताना ते तेवढा संविधानिक अधिकार आपल्याला नसतो, पण ज्यावेळेस ह्या निवडणुकीअंतर्गत उतरायचंच कारण हे आहे, कारण की बऱ्याचशा अशा समस्या आहेत, प्राथमिक आरोग्याच्या महिलांच्या सुविधा असतील, पाण्याच्या सुविधा असतील, म्हणजे छोट्या छोट्या बेसिक सुविधा सुद्धा सर्वसामान्यापर्यंत पोहोचवल्या जात नाहीत. मग ज्यावेळेस तुम्ही झेडपीच्या अंतर्गत जाता त्यावेळेस तुम्हाला तो अधिकार राहतो, त्यावेळेस तुम्हाला ते तुम्ही समस्या मांडू शकता आणि ते मांडण्यासाठी मी यामध्ये उतरलेली आहे.
काय आपण राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महिला जिल्हाध्यक्ष आहात. काल सुद्धा प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे यांच्या पत्नीने सुद्धा अर्ज भरला. कसं होणार आहे किंवा आपण एबी फॉर्म आहे किंवा राष्ट्रवादीतून कुठं कुठं आपला अर्ज राहणार आहे?
खरं तर लोकशाहीने प्रत्येकाला अधिकार दिलाय निवडणूक लढवण्याचा, आणि त्या सुद्धा माझ्या भगिनीच आहेत.
हं, हं,
बघूया, जो तो ज्याचा त्याचा प्लस पॉईंट, ज्याच्या त्याच्या कामाच्या जोरावर, ज्याच्या त्याच्या पॉझिटिव्ह सकारात्मक दृष्टिकोनातून फॉर्म भरतो.
हं, बर.
मी माझ्या कामाच्या जोरावर आज 2 वर्ष मी कार्यरत आहे, पक्षाची ध्येय धोरणं सर्वसामान्यपर्यंत पोहोचवले, सर्वसामान्याच्या ज्या शासकीय योजना आहेत ती इतर घटकांपर्यंत पोहोचवलेत. त्यामुळे या 2 वर्षात मला चांगल्या प्रकारे माहीत आहे काही गोष्टी अपूर्ण आहेत, काही गोष्टीवर भर दिला जाईल जेणेकरून त्या गोष्टी सक्सेस होऊ शकतात.
हं,
त्यासाठी मी माझ्या कामाच्या जोरावर आणि जनतेने मला खरं तर आग्रही धरून ज्या मायमाऊलींपर्यंत मी पोहोचले, ज्या शेतकरी वर्गापर्यंत पोहोचले, ज्या सर्वसामान्य कुटुंबापर्यंत मी पोहोचले, कारण की मी असतानाच कार्यकर्ते, मला काही एक राजकीय पार्श्वभूमी नाही, एक सर्वसामान्य कुटुंबातून मी आहे आणि त्या गोष्टींची जाण, एक प्रतिनिधी कसा असावा तर त्या गोष्टींची जाण त्याला असावी, त्यासाठी मी ह्या सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी त्या याच्यामध्ये उतरत आहे.
हं, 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 हं. आपल्याला वरिष्ठाकडून कुठं आदेश आलेत की किंवा उमेदवारी अर्ज दाखल करा म्हणून?
तसं म्हणता येणार नाही वरिष्ठाकडून, वरिष्ठकाने प्रत्येकाने प्रत्येकाला तुम्हाला आत्ताच बोलले, लोकशाहीने अधिकार दिलाय, आता वरिष्ठ लेवलला चर्चा होईल काही सर्व अनुषंगाने आणि त्या हिशोबाने निर्णय होईल.
हं, तर
ग्रामीण भागातील महिलांच्या जी समस्या आहेत त्या बाबतीत तुम्ही काय उपाययोजना?
खरं तर ग्रामीण भागात महिला भगिनींसाठी बघितलं तर आता उमेद बचत गटाच्या मार्फत महिला भगिनींचं खऱ्या अर्थानं सक्षमीकरण होत आहे, पण त्यामार्फत त्यांना एक मॉल उभा करणं गरजेचं असेल, कारण आर्थिकदृष्ट्या महिला सक्षम असेल तरच ती पुढे नेतृत्व करू शकते.
हं.
आरोग्याच्या सुविधा बेसिक आहेत. सध्या वाखरी गावात सुद्धा प्राथमिक आरोग्य उपकेंद्र पाहिलं तर त्याची गेल्या 1.5 वर्षापासून मी फॉलोअप घेते, पण त्या इमारतीसाठी मंजूर होत नाही, ते काम पेंडिंग राहतंय. म्हणजे सर्वसामान्य ज्या शाळा वाडेवस्तीवरच्या आहेत, त्या वाडेवस्तीवरना कंपाऊंड नाही आहे. मला भर खरं तर झेडपीच्या शिक्षण संस्थेवर द्यायचं आहे. तिथं पट पण आहे चांगल्या पद्धतीनं, पण काही ठिकाणी शिक्षक अवेलेबल नाही, कारण की आमचा विकास हा झेडपीच्या शिक्षणातून झालेला आहे आणि चौफेर होतो, गुणवत्ता आहे, पण काही गोष्टी आपण तिथं सुविधा पुरवण्यात कमी पडतो. मग त्या सुविधा देण्यासाठी, कारण की शिक्षणानं माणूस प्रगल्भ होतो आणि जर शिक्षणाचा पायाच मजबूत झाला तर भविष्याची पिढी अगदी सक्षमदृष्ट्या व्हायला काहीच अडचण येणार नाही.